माझा सत्कार करण्यात आला, बरोबर ना? हो. सरांनी मस्तपैकी पुष्पगुच्छ मला दिला आणि मला सत्कार केला. आता माझ्याकडून मी काय आणलंच नाही, कारण मी विज्ञान प्रदर्शनाला आलो होतो, माझ्याकडे काय फुलंच नव्हतं. पण मी माझ्या जादूच्या ह्याच्यामुळे मी फुलं निर्माण करू शकतो. तुम्हाला पण बघता येतील. अशा प्रकारे आपण जादूच्या, माझ्याकडे एक जादूची छडी आहे, प्लास्टिक पाईप, आणि एक आपण कुंडी जशी झाडांमध्ये लावतो ती कुंडी आणलेली. आता या कुंडीमध्ये झाड तर नाही, मग आता आपण करणार काय? त्यांनी तर माझा सत्कार केला, पण मी पण त्यांना सत्कार करणार आहे त्यांचा. म्हणून मी आलो मंतर कोलो मंतर यादव मंतर छू म्हटल्यानंतर मी छडी याच्यात लागला आणि म्हटलं परत सरांचा सत्कार करण्यासाठी चांगल्या प्रकारे अशा मस्त वाटते ना. यामध्ये सुद्धा माझ्याकडे काय असे मोठी शक्ती वगैरे अशी नव्हती, बघितलं असेल. मग याच मंचावर बरेचसे जादूचे प्रयोग मोठमोठ्या लोकांचे झालेले आहेत, त्यातले बरेचसे तुम्ही काही बघितलेले असाल. आणि त्याच अनुषंगाने मी थोडं प्रबोधन करण्याच्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करूया. मी अंधश्रद्धा निर्मूलन हे त्या बघूया. त्याचबरोबर अंगात येणे, भूत झपाटणे, करणी भानामती, हे अजूनपर्यंत आपल्या कितीतरी आपण विज्ञान शिकलो तरी घराकडे गेल्यानंतर आपलं जे वातावरण आहे, वाडीतलं वातावरण आहे, घरातलं वातावरण आहे, सगळं आपल्या अंगात येण्यामध्ये नंतर आपण <laughs> काय मग बाबा देवा माझ्या माझा माझा बरा कर, हे नवस असतात, सगळे असतात, सगळे आपण हात जोडतो, चमत्कार तिथं नमस्कार सहज होते. पण या नमस्ते चमत्काराला विज्ञानाचा आधार असतो आणि घडवल्याशिवाय काय घडत नाही, ही आपली कल्पना आपण घेऊन जायची आहे. अशा प्रकारे काय माझ्या दोन चकत्या आहेत, याचा कलर तुम्हाला दिसत असेल साधारण. मग याचा कलर आहे ठीक आहे, जादू आहे, काहीतरी आहे म्हणून तर घडलं त्याच्या. अशा प्रकारे असे काही बरेचसे चमत्कार असतात. तर भूत या पूर्णतः भूतलावरती भूत हा विषय, भूत अळवत म्हणजे ग्रामीण भागात राहतात म्हणून सांगतो, भूत, अळवत, देवचार, झोटिंग, मुंज्या हे प्रकार आपल्याकडे मुद्दा विनाकारण बसलेले आहेत, पारंपरिक बसलेले, ते जाता जात नाहीत. तर ह्या अशा प्रकारे कोणत्याही भूतलावर असे भूत वगैरे प्रकार नाहीत. कारण म्हणून मी सांगितले तुम्हाला, ह्याचा अभ्यास करण्यासाठी मी 33 वर्ष 17 ते 18 स्मशानांचा, वेगवेगळ्या स्मशानांचा अभ्यास केला. कारण मग अमावास्येला लग्न, भूताची लग्न असतात, मग लाडू तरी खायला भेटतील म्हणून अमावास्येला गेलो. मग तिथंही काय मध्ये आम्हाला स्मशानात कधी भूत देवचार वगैरे भेटला नाही. तर याला अंगात येण्याचे 4 ते 5 प्रकार असतात. तो आपण नंतर केव्हा तरी मोठा कार्यक्रम सांगितलं त्यांनी, तो आपण ठेवूया, करूयात. भूत अंगात येणे, भूत झपाटणे, करणी भानामध्ये वगैरे करून, काळी जादू वगैरे करून असे काही चमत्कार केले जातात आणि आपल्याला ते आकर्षित केले जाते. आपल्या मनावर अरे केवढी मोठी यांच्याकडे शक्ती फुल आहे, हिरवं पानं वगैरे आहेत, त्याला मस्तपैकी फुले आलेलं, फुल आलेलं आहे. आणि हे फुल मी तुम्हाला, मी काय करतो बघा, जादू टाकतो याच्यावर.
गायब केलं. तू ये जरा वरती. मग तू मगापासून हसत होता, मग माझे एक पटकन लगेच त्याचं काढून घेतलं. तुझ्याकडे आहे का बघ, खिशामध्ये आहे का बघ, असणार बघ, बघ या खिशामध्ये आहे का बघ. अशा प्रकारे परत ते फुले जे म्हणजे तो तुझं बस. म्हणजे असे काही घडलेले घडवलेले असतात, केलेले असतात आणि ते आपल्याला दाखवले जातात. त्याच प्रकारे आपण मस्त, तुम्हाला माहिती आहे ना, हे बरेचसे आपण काय आहे, थम्सअप, कोका कोला आणि काय कोका कोला आहे ना. मग आता मी काय मध्ये पूर्ण माझ्याकडे एक रिंग आहे अशा प्रकारे, ती रिंग मी याच्यावरती टाकली आणि मी याच्यावर जादू टाकली. जादू टाकल्यानंतर काय होतं बघा. मग आता तुम्हाला वाटेल की अब हे बॉटलमध्ये काहीतरी मध्ये रिंगेमध्ये असेल, रिंगी पूर्ण बघा, बघा पूर्ण खाल्लेले आहे.
आत का बॉटल ती काय बॉटल आतमध्ये बॉटल हा.
अशा प्रकारे केले जातात. म्हणजे इथं कुठेतरी काय, मग त्यामध्ये बरोबर अशा प्रकारे एक रिंग असते, दुसरी रिकामी बॉटल असते आणि त्यावरती हे वरचं जे तोंड असतं याचं, हे फक्त असं वरती बसवलेलं असतं.
मग काय चांगला आम्ही चांगला नको.
आतमध्ये त्याचे फोल्डिंगचे जे असतात ते केले जातात आणि हे बसवलं जातं, फक्त काढताना आपण तयार केले जातात. म्हणजे तेवढ्याच मापाची बरोबर अशी ती रिंग असते, इकडनं बघा इकडे जाणार नाही. मग आपल्याला ती अशी इकडनं जाते का असे बघा, हे बघून आपण त्याला ते घालावे लागतं. अशा प्रकारे केले जातात. त्यानंतर गेल्यानंतर ती रशी आपल्या अशी बरोबर माहिती असते. त्याला मी असं पीळ घातल्यानंतर तुम्हाला वरती वर ये म्हटल्यानंतर ती वर येते, खाली जा म्हटल्यावर खाली येते. अशा प्रकारे आपल्याला बोटाच्या हाता हालचाली वगैरे करता येतात. पण या रशीला मी जादू या केल्यानंतर, मंत्र म्हटल्यानंतर, या केल्यानंतर काय होतं बघा, त्याची या प्रकार तयार झाली. म्हणजे इथं पण काहीतरी असं घडवलेलं आहे ना, ते घडवून म्हणजे घडवल्याशिवाय काही घडत नाही, हे आपल्या चांगल्या प्रकारे लक्षात येतं. अशी झोळी आहे, छोटीशी झोळी असते. आता या झोळीमध्ये काही नसतं, याच्या झोळी ते आपल्याला तुम्हाला मी या करून दाखवतो याच्यात. आता कोण येणार? ये ये बा, तुझं नाव सांग जरा मोठ्यान.
श्लोक बालचंद्र साठे.
असं डेअरिंग केलं पाहिजे स्टेजवर जाण्याचं. म्हणजे हे कार्यक्रम सगळे जे असतात ना, तुमच्या डेअरिंग भरण्याचं, तुमच्यात एक आत्मविश्वास भरण्याचा एक कार्यक्रम आपण सगळे करत असतो. म्हणून आपण त्याच्यावर गेल्यानंतर अशा प्रकारे कुठे मागे नाही राहायचं, जा बोलवलं की लगेच पुढे यायचं आणि तेच पुढे जात असतात. मग आता मागे सांगितल्याप्रमाणे तुम्ही याच्यावर माझ्याकडे झोळी रिकामी केलेली आहे आणि मी त्याला सांगितलं, याच्याला त्याला आज म्हणजे उद्या बुधवार आहे ना, मग आता काय कुठून काढून दे, दाखव, उचल दाखव लोकांना. अशा प्रकारे बऱ्याचशा वस्तू ज्या आहेत ना त्या आपल्याला काढता येतात.
एक कप्पा असला की तो बंद करायचा, त्याच्यामध्ये काही नसतं. दुसऱ्या कप्प्यामध्ये काहीतरी वस्तू लपवून ठेवायची, तो कप्पा असतो तो बंद करायचा. त्यामुळे इथे कधी वस्तू काय खाली पडत नाही आणि आपल्याला वाटतं का रिकामी यातून कसं काय वस्तू काढल्यात. अशा छोट्या छोट्या क्लुप्त्या असतात, त्या आपण समजून घ्याव्या लागतात. कोका कोला बघितलात तर ही तर तुमच्या सगळ्यांच्याच ओळखीची असेल. आता कोण येणार आहे? ये. आता आता येणे आहे बघा, ह्याच्या तू ही काय आहे? दुधाची बाटली. कोका कोला तर नाही ना? हा, मग आता तुला ह्याला मी प्यायला घालतोय कोका दूध आहे. म्हणजे तशी लहानपणी तू प्यायला होतास तसं प्यायचं आहे, फक्त ते पुढे बघ तू. आता प्यायला दूध आहे, हे पूर्ण बाटली खाली झालेली आहे. पुढे बघ, पुढे झालेली. आता मी काय करतो बघा, याला मी याच्यावरून हात फिरवल्यानंतर आणि प्यायला दूध आहे. अशा प्रकारे टाइमपास आणि मस्तपैकी त्यातून, पण टाइमपास करत असताना त्यातलं ज्ञान जे काय आहे ते आपण घ्यायचं असतं. आणि हे ज्ञान घेत असतानाच माझ्यासमोर बघा एक जांभळा कलर आहे, कागद कापड आहे आणि एक पिवळा आहे. दिसतं ना सर सगळ्यांना? ना सगळ्यांना? मग याच्यानंतर मी जर समजा याच्यावर जादू मारली, हात फिरत असताना माझ्याकडे तर दोन कापड आहेत, एक जांभळा आहे, एक पिवळा आहे. आणि हा जांभळा मी त्याच्यामध्ये जादू टाकण्याचा प्रयत्न, हात फिरवल्यानंतर मी काय करतो बघा, अशा केल्यानंतर त्याचा कलर लगेच बदलून टाकतो. म्हणजे असे काहीतरी घडवले जातात, प्रकार केले जातात आणि त्यातून आपल्याला ते फसवलं जातं. अशा प्रकारे चांगल्या प्रकारे आपल्याला केले. मग मी काय केलं असेल, हे जे दोन कलर असतात हे पण मी दोन कलर तुम्हाला बदलून दाखवू शकतो की लगेच याच्यात केल्यानंतर होते तशी पूर्ण मी तुम्हाला दाखले करू शकतो. मग याच्यामध्ये एक रिंग असते, अशी रिंग असते आणि आतले जे कापड असतात ते हे आतमध्ये लपवलेले असतात. जेव्हा आपण ते जादू करत असतो किंवा प्रयोग करत असतो तेव्हा हा खेचण्याचा प्रयत्न केला किंवा सहजरित्या अशा प्रकारे दुसरा कलर आपल्याला बदलता येतो. मस्तपैकी आपल्याला जादू करते, लोकांची मित्रांची करमणूक पण होते आणि यातून काहीतरी घडतंय हे आपल्या लक्षात येतं. एक आपण बघूया, एक माझ्याजवळ रिकामी बॉक्स आहे, माझ्याकडे एक बॉल आहे. हा बॉल मी याच्यामध्ये टाकतो आणि हा बॉल जो मी टाकलेला आहे हा बॉल मी पुन्हा काढून समजा कुठेतरी याच्या ठेवला याच्यावरती.
आणि यावर मी दुसरे कापड टाकलं आणि अशा प्रकारे करत असताना रिकामी बॉक्स तुम्हाला सरळ दिसतो आहे. बॉल तर मी बाजूला ठेवलेला आहे. मी जादू फिरवली, जादूची काठी फिरवली आणि तो नंतर तिकडे जो बॉल आहे तो आपल्याला आतमध्ये कसा घेता येईल अशा प्रकारे करता येईल.
ते काच आहे, काच.
म्हणजे यातून याच्यातही काही म्हणजे घडवलेलं आहे आणि घडवल्याशिवाय आपल्याला ते घडता येत नाही.
तो बॉल दबता. बॉल दबता बघा.
म्हणजे हे पण आपण तुम्हाला दाखवूया.
काच आहे ते. बॉल दबता बघा आता.
यामध्ये दोन कप्पे असतात अशा प्रकारे आणि हा जो कप्पा असतो याला अशा प्रकारे लवचिक जे बॉल असतात हे बॉल याच्यामध्ये लपवले जातात आणि इथं एक त्याला क्लिप असते पाठीमागे. मग तुम्ही त्या जादूगार वगैरे दाखवतात जे किंवा रस्त्यावरती तुम्हाला गारुडीमध्ये लोक असतात ती गारुडी लोक तुम्हाला दाखवतात. मग असा प्रकार केला जातो आणि इथं क्लिप असते, कापड ठेवायचा किंवा इतर काहीतरी असं टाकल्याचं नजरबंदी करायची आणि ही क्लिप जी असते ती एका अंगठ्याने अशी उघडल्यानंतर पूर्ण ती क्लिप स्ट्रेस होते आणि ते पुन्हा आपला बॉल जो आहे तो आपल्याला असे ते काढता येतो. अशा प्रकारे अनेक जादू असतात. मग अभ्यास केव्हा करता? तर हा एक आपण मॅजिक बघूया. अशा प्रकारे केला तर माझ्याकडे एक रिंग पूर्णतः एक पट्टी आहे आणि या पट्टीच्या आधारामध्ये आपण त्याच्यावरती असा हा जो पत्ता आहे हा पत्ता याच्यामध्ये ठेवलेला आहे.
कटिंग असता मध्ये.
आता हा पत्ता ठेवल्यानंतर काय केलं जातं बघा, काही जादूगार असतात ती रिकामी जी पिशवी असते या रिकामी पिशवीमध्ये यात काय आहे का बघा, काहीच नसते याच्यात. मग याच्यामध्ये ती पिशवीमध्ये घातला जातो अशा प्रकारे. अशा प्रकारे घातला, जादू टाकली, जादू टाकल्यानंतर पूर्णतः याच्यामध्ये आहे ना भविष्यात. मग आता एक होता तो पत्ता त्याच्यामध्ये मी पिशवीमध्ये टाकल्यानंतर दुसरा त्याचा निर्माण झाला अशा प्रकारे. इथं ते एक आहेच, इथं एक आहे, अशा प्रकारे केलं. म्हणजे अनेक प्रकारे जादू दाखवता येतात किंवा तो चमत्कार करता येतो. हा पत्ता मी इथं ठेवलेलाच आहे आणि ठेवल्यानंतर हाच पत्ता आपल्याला चौकामध्ये ते त्याला बंदिस्त केलं आहे आणि याला बंदिस्त केल्यानंतर मी ज्याच्यात जादू टाकला रिसिजन केल्यानंतर तो गायब होतो. आता तुम्हाला तो पत्ता दिसणार पण नाही. म्हणजे अशा प्रकारे काहीतरी डोकं वापरून, आयडिया वापरून ते केले जातात. मग तुमच्याही लक्षात येईल, म्हणजे असे केव्हा बघाल तुम्ही त्या तुमच्याही लक्षात गेले मी ते हे करते जादू टाकण्याचं नाटक करताना फिरवली बघा, मग फिरवली नसती तर तो गायब झाला नसता. मग फिरवल्यानंतर काय झाला बघा, अशा प्रकारे पुन्हा तो पत्ता केलेला असतो. आणि इथले जे चौकडे असतात ह्या चौकडेच्या बरोबर ते खाचात हे आपल्याला बसवलेले असतात.
आणि त्याच्यामुळे असे काही चमत्कार जे आहेत ते आपल्याला वाटतात की ह्याच्याकडे मनशाकडे काहीतरी शक्ती आहे, जादू आहे. पण जादू काय नसते. सगळ्याला, सगळ्या चमत्काराला आधार हा विज्ञानाचा असतो आणि विज्ञानाच्या आधारावर आपल्याला सगळे फसवले जातात. कित्येक जादू, काळी जादू करणारे असतात, मंत्र पाडणारे असतात, म्हणजे त्याच्या नादी आपण लागतो आणि आपण विज्ञान विसरून जातो आणि अंधश्रद्धेच्या आहारी जातो. हे जाऊ नये. त्यामुळे अंगात येणे, भूत झपाटणे, करणी भानामती हे सगळे प्रकार झूट असतात. विज्ञान सगळे म्हणजे विज्ञान सांगते हे सगळे झूट आहेत. आणि याचा विचार करून आपल्या चांगल्या प्रकारे आपले शिक्षण घेऊन आपली जबाबदारी, आता सध्याचं वातावरण मोबाईलमध्ये तुमच्या अशा प्रकारे भरपूर अगदी तुम्हाला जादूचे प्रयोग यूट्यूबला जर गेलात तर सगळे बरे अनेक प्रयोग तुम्हाला शिकता येतात, बघता येतात, करता येतात. फक्त त्याचा मोबाईलचा वापर वेगळ्या प्रकारे वाईट याच्यासाठी करू नका, एवढं सांगून आजच्या या घडीला मी जे माझ्याकडे 4-5 प्रयोग होते ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. अंधश्रद्धा कुठे तुम्हाला भूत दिसेल, देवचार दिसेल तर माझा नंबर इथं आहे, मग नंबर मला कॉल करा, तुम्हाला तुमच्या त्या संदर्भात माहिती तुम्हाला दिली जाईल. आणि अशा प्रकारे कुठले हे सगळे नसतातच, आणि त्यामुळे आम्ही बिनधास्त सांगतो की अंगात येणे, भूत झपाटणे करणे हे सगळे बदल खोटे असले तरी भूत, देवचार, अळवत वगैरे हे काहीच प्रकार नसतात. फक्त आपलं ध्येय तुम्ही ते चांगलं ठेवा, प्रयत्न करा, चांगला अभ्यास करा आणि उद्याचे भावी नागरिक बनाल, एवढाच मी प्रयत्न सांगून तिथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.